सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आज खूप महत्त्वाचा विषय आहे की ज्याच्यामध्ये CP Mumbai police भरती किंवा उर्वरित जिल्ह्याचे जे काही ठराविकच घटक आहेत, जसे की पुणे कारागृहाचं घटक आहे, अशा पद्धतीनं ज्यांच्या ज्यांची लेखी परीक्षा राहिलेली आहे त्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे की काही विद्यार्थी अजूनसुद्धा आळसामध्ये आहेत. काही मुला-मुलींचे मेसेज आले, सर अभ्यास होत नाही आहे, सण आहेत, हे आहे, ते आहे, सर करायचं कशा पद्धतीनं सांगा आम्हाला वगैरे वगैरे. तर आजचा पूर्ण विश्लेषण त्याच्यावरतीच असणार आहे की आपल्याला लेखी परीक्षा कधी होईल किंवा शेवटच्या टप्प्यामध्ये असताना किती दिवस बाकी आहेत, अभ्यास कसा करायला पाहिजे किंवा त्याच्यावरती एक महत्त्वाची अपडेट जी आहे ते तुम्हाला आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी देणार आहे. तर सुरुवातीला एक विनंती करतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. तर बहुचर्चित असलेली मुंबई पोलीस हे 16 तारखेला म्हणजेच कालच संपलेले आहे आणि शेवटची संधीसाठी काल मुलं गेलेली पण होतीत आणि काल मुलांना घेतलेला पण होतं शेवटच्या संधीसाठी, त्यांचं ग्राउंडसुद्धा घेतलेलं आहे. पण आता विषय असा आहे की खूप मुलं, हजारो मुलं ज्यांचं ग्राउंड चुकलेलं आहेत, मुलं मुली, त्यांचंसुद्धा अजूनसुद्धा मेसेज येतात की सर काय झालं शेवटच्या संधीचं, काय झालं शेवटच्या संधीचं. तर मी याच्या आधी पण सांगत होतो प्रत्येकाला की तुम्ही पर्सनल इंडिपेंडंट डिपार्टमेंटला कॉल करा, मेल करा, त्यांचे रिप्लाय आलेले आहेत. काही मुलांचं शिपाई यायचं असेल, एक मुलगी परवा कारागृहाची मुलांच्या ग्राउंडमध्ये दुपारी 4 वाजता ग्राउंड देऊन गेलेली होती, ते पण तुम्हाला मी सांगितलेलं होतं. म्हणजे जे काही तिथं घडते ते सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलनं प्रामाणिकपणे पोच केलेलं होतं. तर अजूनसुद्धा डिपार्टमेंटनं काही सांगायला नाही की बाबा आता आम्ही शेवटची संधी देणार आहे की नाही. आणि 16 तारखेला ग्राउंड संपले म्हटल्यानंतर 17, 18, 19पर्यंत एक संधीचा विषय झाला असता, पण यासाठी 2 दिवस अगोदर GR यायला पाहिजे होता, पण तो GR आलेला नव्हता. 16 तारखेच्या अगोदर 2 दिवस म्हणजे एकंदरीत 14 तारखेच्या दरम्यान तो GR यायला पाहिजे होता, पण कोणत्याही पद्धतीनं शेवटचं ग्राउंड संपल्यापर्यंत आज सगळ्यात कोणताही GR आलेला नाही आहे. त्यामुळं शेवटची संधी थोडीशी मुश्किल आहे याची नोंद घ्यायची आहे. डिपार्टमेंटनं वेगवेगळ्या पद्धतीने उत्तरं दिली, त्याच पद्धतीनं त्यांना जो ग्राउंडचा फ्लो जो वाढवायचा होता त्या पद्धतीनं, जसं की स्टार्टिंगला 500 मुलं होती फक्त आणि फक्त 500 मुलं 500 मुली 2 ग्राउंडवरती येते, दिवसाला 1000 मुलं होती फक्त. तदनंतर शेवटपर्यंत 10,500पर्यंत एक टॉपेस्ट आकडा जो आहे तो या मुंबई पोलीसच्या भरतीमध्ये बघायला मिळाला. 10,500 मुलं म्हणजे 3 दिवसामध्ये एक एक जिल्ह्याचं यांचं ग्राउंड संपलं असतं, 2-3 दिवसामध्ये एक एक जिल्ह्याचं यांनी ग्राउंड संपवलं असतं. लहान लहान जिल्ह्यांचं लक्षात ठेवायचं. तर जवळजवळ 6 लाख मुलांनी आतापर्यंत ग्राउंड दिलेलं आहे, 6 लाख मुलांनी ग्राउंड दिलेलं आहे. त्यापैकी तुम्हाला माहिती आहे रेशो कशा पद्धतीने अजून कौशल्य चाचणी पेंडिंग आहे. मी तुम्हाला पण सांगितलेलं होतं की 20 तारखेच्या दरम्यान कौशल्य चाचणीचं जे काय आहे ते सुरुवात होणार आहे, ते पण लक्षात ठेवा. त्या पद्धतीनं आता विषय अशा पद्धतीनं आहे की सर ग्राउंड पूर्णपणे संपलेलं आहे मुंबईचं, पुण्याचं अजून पेंडिंग आहे, ती काही उत्तरं देतच नाहीत लोकं, तरीसुद्धा आपण त्यांच्यापर्यंत पोचायचं काम आपण प्रामाणिकपणे करत आहे. तर अशा पद्धतीनं लेखीचा विषय जो आहे तो शेवटच्या टप्प्यामध्ये आहे, लक्षात ठेवा.
कौशल्य चाचणी झाल्याशिवाय लेखी होणार नाही, मी आधीच सांगितलं होतं. काही लोकांनी सांगितलं होतं की 15 सप्टेंबरला लेखी होणार, काही लोकांनी सांगितलं 20 सप्टेंबरला लेखी होणार. जोपर्यंत ड्रायव्हरची कौशल्य चाचणी होत नाही तोपर्यंत कोणतेही पेपर होणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. समजलं का? सो खूप महत्त्वाची गोष्ट तुमच्यापर्यंत ह्याच्या आधी पण सेंड केलेत किंवा तुमच्यापर्यंत पोच केलेत, आता पण बोलतोय. सो 20 तारखेच्या आसपास तुमची ड्रायव्हरची जी कौशल्य चाचणी आहे ती कौशल्य चाचणी पार पडणार, लक्षात ठेवायचं. 19 तारखेला मुलं सगळी जातील, जवळजवळ 3000 समथिंग मुलं, सॉरी 5000 समथिंग मुलं जे 2022-23च्या पोलीस भरती जी आहेत ती जाणार आहेत. 5116 असं काहीतरी आकडा आहे. ती मुलं ट्रेनिंगला जातील, वेगवेगळ्या ट्रेनिंग सेक्शनमध्ये त्यांचं ट्रेनिंग चालू होईल 19 तारखेपासून. आणि खूप महत्त्वाचं म्हणजे जे काय होमगार्डचा पण विषय होता तो पण सांगितलं तुम्हाला, 23 तारखेपासून 3000 समथिंग 3300 काहीतरी मुलं होमगार्डच्या ट्रेनिंगसाठी जाणार आहेत. सो अशा पद्धतीनं आता विषय राहिला की फक्त ड्रायव्हरची कौशल्य चाचणी फक्त पेंडिंग आहे मुंबईची, आणि त्याच पद्धतीनं पुण्याचं कारागृहचं ग्राउंडसुद्धा पेंडिंग आहे. अशा पद्धतीनं थोडंसं एक 2-3% फक्त बाकी महाराष्ट्रातली पोलीस भरती ही पूर्णपणे संपलेली आहे आणि 2-3% फक्त पुणे पोलीस असेल हे फक्त पेंडिंग आहे, बाकी काही विषय नाही आहे. समजलं? सो आता विषय खूप महत्त्वाचा, हे झालं पाठीमागचं इतिहास भरतीचा की कशा पद्धतीनं काय काय वगैरे विषय होता आणि ज्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत शेअर केलेल्या होत्या त्या अजूनसुद्धा तशाच आहेत, लक्षात ठेवायचं. सो कौशल्य चाचणी ड्रायव्हरची होऊन जाईल 2-4 दिवसामध्ये, हे सगळे होतात, कारण की रेशो तुम्हाला माहिती आहे 1:15 प्रमाणे तुमच्या कौशल्य चाचणीपर्यंत मुलं घेतील. ते कट ऑफ पण लागलेला आहे ड्रायव्हरचा, त्याच्या पद्धतीनं तुमचे कौशल्य चाचणी झाल्यानंतर ती फक्त एक कौशल्य चाचणी आहे, त्याला त्याचे मार्क आहेत ते कुठं टोटल टॅली करत नाहीत, लक्षात घ्यायचं. आता विषय अशा पद्धतीनं आहे की सर आमच्याकडे किती दिवस आहेत लेखीसाठी आणि आता आम्ही काय करायचं, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. समजलं? आज 17 तारीख आहे, या महिन्याचे 13 दिवस आणि पुढच्या महिन्यातले लय 7 दिवस, म्हणजे 13 आणि 7 20 दिवस. 20 दिवसाच्या अवधीवरती आपण आहोत, लक्षात ठेवायचं. आणि आपल्यामध्ये जर सिरियसपणा नसेल, काही मुलामुलींचे मेसेज आलेत मला की सर सण आहे, गणपती आहे, व आम्हाला तयारी होतच नाही आहे, अभ्यास होतच नाही आहे, आम्ही काय करू? कारणे हजार आहेत, कारणे हजार आहेत, पण त्या कारणांना एक गोष्ट सांगा की बाबा माझ्या पाठीमागं त्याच पोस्टसाठी 138 मुलं थांबलेत वर्दीसाठी, चढाओढ चालू आहे, एकमेकांवरती उरावरती बसलेत, छाताडावरती बसलेत, एक एक मार्कांनी तुझ्यापेक्षा जास्त मार्क घेऊन दाखवतो म्हणून सांगतेत. मग आम्हाला जर ह्या गोष्टीची जाणीव नसेल, ह्याच्या पाठीमागं सुद्धा वारंवार मी गेले एक महिना झालं तुम्हाला मी तो फरक समजून देतोय की बाबा आपल्याला 138 मुलांपेक्षा वेगळं काहीतरी करायचं आहे, 138 मुलांपेक्षा वेगळं काय करायचं आहे, त्यामुळे आपल्याला काहीतरी करायलाच पाहिजे. कारणे भरपूर आहेत, माझा अभ्यास होत नाही, मला फिरायला आवडतं, मला हा विषय अवघड जातो, मला तो विषय अवघड जातो, मला अभ्यासच होत नाही, मग तुम्ही कधीच पोलीस होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. आवडत नाही हा विषय वेगळा आहे, तू तेवढा वेळ दे, निकालाचा विषय नंतर बघू. जेवढा त्या विषयाला वेळ द्यायला पाहिजे तेवढा तुम्ही वेळ द्या, मार्क कमी जास्त पडू देत पण तुम्ही तेवढा वेळ द्या, पॉझिटिव्हिटी डोक्यात ठेवा.
एकच विषय आहे, तुमच्यामध्ये जर पॉझिटिव्हिटी नसेल तर मग काही उपयोग नाही, लक्षात ठेवायचा या गोष्टीचा. समजलं काय काय म्हणतोय? त्यामुळे 20 दिवसाच्या अवधीवरती पोलीस भरतीचं लेखी परीक्षा जी आहे ती येऊन ठेपलेली आहे आणि अजूनसुद्धा आमच्यामध्ये सिरियसपणा नसेल आणि वारंवार सर सांगतात की बाबा एका जागेमागं नॉर्मल ओपन कॅटेगरी आणि अदर असतील तर जवळजवळ त्याच्यानुसार रेशो तो कमी जास्त होतो, 100 प्लस आहेतच, 110, 111, 113, काही ठिकाणी 400-400 प्लस, 400-400 प्लससुद्धा आहे रेशो, लक्षात ठेवायचं. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्हाला मागे जाणीव करून दिलेल्या आहेत आणि त्या गोष्टीची जाणीव तुम्हाला नसेल तर काही लोक याच्यावर टाइमपास म्हणून पण बघत असतील, लक्षात ठेवा. पण त्याच्या मागची जी चुनचून आहे ती आम्ही बघितलेली गेल्या 15 वर्षामध्ये. आम्ही ज्यावेळी विद्यार्थ्यांना भरती करत असतो त्यामुळं त्या विद्यार्थ्याच्या उरावर बसतोय. अजिबात आपल्याला फालतूपणा चालत नाही, अजिबात चालत नाही. डायरेक्टली सांगतोय, तुला जर टाइमपास करायचा असेल तर येऊ नको, तुझ्या वाटा वेगळ्या आहेत, आमच्या वाटा वेगळ्या आहेत. एक सेकंदसुद्धा मुलग्याचा इकडे तिकडे लावून देत नाही जोपर्यंत लेखी होत नाही. लेखी झाली की तुला काय करायचं ते कर, रिझल्ट येऊपर्यंत तू काही करायचं ते कर, त्याच्याशी आमचा काही संबंध नाही. पण लेखीला टार्गेट देऊन सांगतो की मला 80 प्लस पाहिजे. समांतर आरक्षण असेल, खेळाडू असतील, कोणी पण असू दे, मग त्याला सांगतोय सरळ सरळ 80पर्यंत मार्क पाहिजे, 80-82पर्यंत मार्क पाहिजे मला, बाकी मला काही कारण सांगायचं नाही. दिवसाचा रात्र कर, रात्रीचा दिवस कर, I don't know. बाकी मी आहे तुझ्यासोबत. ग्राउंडला 44-42 मार्क पडलेले आहेत, 48 मार्क पडले, 46 मार्क पडलेले आहेत, तरीसुद्धा ते मुलगा खचून जातो की लेखी मला जमतच नाही, जमतच नाही, जमतच नाही. मग तुमच्यामध्ये जर असं निगेटिव्हपणा जर येत असेल, दिवसागणित सांगतोय, आज उद्या परवा, तर ते प्लस प्लस होत जाते. एक दिवस असे येते की पेपरला घाम फुटायला चालू होतोय, थरथरतात पोरं, कळत नाही की कशा पद्धतीनं करायचं आहे आपल्याला, कशा पद्धतीनं आपल्याला पेपर द्यायचा आहे. आणि पेपरला आला की त्यांना काही गोष्टी माहीत नसतात की बाबा की एक पेपर कशा पद्धतीनं सॉल्व्ह करायचा. जे विषय अवघड असतो तोच पहिला जर घेतला तर मग तुम्हाला मार्क कसे चांगले पडतील, पेपर कसा सोडवायचा ह्याच्यावरती सुद्धा तुम्हाला विश्लेषण मी देणार आहे, लक्षात ठेवायचं. पेपर कशा पद्धतीनं सोडवायचा आहे, टाईममध्ये कशा पद्धतीनं सोल्युशन करायचं आहे. परवाचं एक उदाहरण सांगतोय मी, वारंवार ते उदाहरण दिलेलं आहे. एका विद्यार्थ्याला 48 पडले, 48 मार्क पडलेले होते ग्राउंडला, आणि इकडे वेळ पुरला नाही म्हणून सांगितलं, 65 क्वेश्चन सॉल्व्ह केले, 100पैकी 65 प्रश्न सोडवले, 40 मार्क पडले. 48 प्लस 40 88 स्कोर, ओपनचं पॉर. 88ला ओपनला सिलेक्शन होतं का 150पैकी? नाही होत. त्यामुळं वारंवार जीव तोडून ज्या गोष्टी सांगत होतो अगोदर बाबांनो की तुम्हाला निगेटिव्ह मार्क नाही आहेत, शेवटची 5 मिनटं तुक्का माराल तर ठेवा, शेवटची 5 मिनटं तुक्का माराल तर ठेवा. जे रेग्युलर घड्याळ जे आहे, म्हणजे बाकी इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स सोडून रेग्युलर घड्याळ जे असतात ते वापरायला चालतात, समजलं. रेग्युलर घड्याळ 70 रुपये 80 रुपयाला पण मिळतं आपल्या टायमिंगसाठी, ते घेऊन जावा, ते तुम्हाला आहे अलाउड, तुम्ही घेऊन जाऊ शकताय. बाकी कुठलेही गॅजेट चालत नाही, पण रेग्युलर घड्याळ जे असतात, रेग्युलर म्हणतोय, काटा असतात त्याच्यामध्ये गोल गोल, ते घड्याळ चालतात, लक्षात ठेवा. शेवटचे 5 मिनटं तुमचे 10 प्रश्न राहिलेले असतील, तुमचे 20 प्रश्न राहिले असतील, तिथं तुक्का मारायला ठेवा. 10पैकी 4 जरी बरोबर आली तरीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होऊ शकतो, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे मुलांचे जे प्रश्न होते की सर किती वेळ आहे आमच्याकडे, कशा पद्धतीने अभ्यास करू, वारंवार ह्याच्या आधी पण सांगितले, आता सांगायची गरज नाही आहे. त्यामुळे अभ्यास करत असताना योग्य त्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. उरलेल्या 20 दिवसांमध्ये जे काय तुमच्याकडे उरलेले 20 दिवस असतील त्या 20 दिवसांमध्ये मॅक्झिमम क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. टाईम लावा स्वतः 1 तास आणि त्याच्यामध्ये 100 प्रश्न सोडवायचा प्रयत्न करा. कुठले विषय अवघड जातात त्या विषयाकडे फोकस करा आणि तिकडे जास्त करून मॅक्झिमम करून लक्ष ठेवा. शेवटच्या 20 दिवसांमध्ये तुम्ही काही इम्पॉर्टंट ट्रिक्स काढले असतील, नोट्स काढले असतील, चॅप्टर असतील जे, त्याच्यावरती रिव्हिजन करण्याचा प्रयत्न करा. दिवसाला 1-2 तास त्या रिव्हिजनवरती लक्ष ठेवा. उरलेला जो विषय आहे किंवा उरलेला जो वेळ आहे, जो विषय तुम्हाला अवघड जातो तिकडे फोकस करा. काही मुलं काय करतात, जे सोपं आहे त्याच्याकडेच वारंवार लक्ष देतात, ते त्यांना जमतंच. समजा 100पैकी 20 मार्काचं तुम्हाला जमतंयच तर तुम्ही 20 मार्क घेणारच आहे, बरोबर आहे, वारंवार ते करण्याची गरज नाही आहे. तर तुम्हाला 80 मार्काचं जमत नसेल आणि तुम्ही तिकडे दुर्लक्ष करत असाल तर तुम्हाला 80 मार्क मिळणार नाहीत, तुम्हाला 20च मार्क मिळतील. मग तुमचा स्कोअर काय होणार आहे? 40 + 20 60, नाही चालत, डिस्क्वालिफाय, अगोदरच डिस्क्वालिफाय, विषय संपला. सो अशा पद्धतीनं मुलांना विनंती करतोय, मुंबई पोलीसचे सगळे घटक जे राहिले त्या सर्व घटकांना, मुलं मुली सोबत पुण्याचा कारागृहाचं ग्राउंडसुद्धा आणि सोबत लेखीसुद्धा, अशा पद्धतीनं जे काही मुलं क्वालिफाय झालेले आहेत किंवा मार्क चांगले पडलेले आहेत, येणाऱ्या म्हणतोय 6-7 दिवसामध्ये तुमचं जे काही कट ऑफ वगैरे ते लागायला सुरू होणार आहेत. तुमचे कट ऑफ जे आहेत बॅट्समनचे असेल, शिपायाचे असतील, बाकी तुमचे कारागृहाचे असतील, त्याचे कट ऑफ येणाऱ्या ह्या 6-7 दिवसामध्ये लागून जातील. तुमचा पेपर कधी झाला आहे तुम्हाला कळणार पण नाही, एवढे फास्ट प्रोसेस होणार आहे, पुढे लक्षात ठेवायचं. आत्ता थोडा गणपतीचा विषय आहे, बंदोबस्त मोठ्या प्रमाणात लागतात, स्टाफ मोठ्या प्रमाणात लागतो, मुंबईला तर मरणाची गर्दी असते, त्यामुळं ह्या लिस्ट लागत नाहीत. लिस्ट बनवण्याचं काम सुरू आहे मोठ्या प्रमाणात, कारण की जो काही ऑफिशियल स्टाफ आहे ज्यांच्याकडे हे सगळं दिलेलं आहे मार्किंग स्कीम करण्याचा आणि एकंदरीत जो काही कटअप बनवण्याचं जे काही त्यासाठी जी टीम आहे ते मोठ्या प्रमाणात फास्ट पद्धतीनं या गोष्टी करत आहेत. 6 लाख मुलांचे प्रश्न, सॉरी 6 लाख मुलांचे जे काही मार्क आहेत ते भरणं सुरू आहे ऑफिशियल. त्यामुळं येणाऱ्या काही दिवसामध्ये ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहेत, पण तुम्ही आळसपणा करू नका, लक्षात ठेवायचं. अजून पण सांगतोय, तुम्ही माझे नसाल, तुम्हाला वाटत असेल तुम्ही माझे नसाल, पण मी तुम्हाला मी माझा मानतोय, समजलं का? म्हणून ह्या वारंवार गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करतोय, तुमच्यापर्यंत हक्कानं सांगतोय. मला खूप मेसेज आले पोरांचे, मुलींचे पण आले की सर एवढे मार्क पडलेत, मला किती घ्यायला पाहिजेत. तर त्याला हक्कानं सांगतोय की मला तू 80 मार्क घेऊन दाखव, तुझं सिलेक्शन नाही झालं तर मला मेसेज कर, पण मला 80 मार्क पाहिजे हक्कानं. असं कोणतरी हक्कानं सांगणारा माणूस पाहिजे तुमच्याकडे, त्याशिवाय तुमच्याकडे बर्डन येत नाही, तुमच्यावर जबाबदाऱ्या येत नाहीत. आणि तुम्ही पाडून दाखवला, मला चॅलेंज देऊन काही मुलांनी मला 40 मार्क घेतो म्हणून सांगितलं, त्या मुलांनी मला 42 मार्क घेऊन दाखवलेत. मुलींचं पण तशाच पद्धतीनं झालेलं आहे, काही मुली रायगडला सिलेक्शन पण झालेलं आहे अशा पद्धतीनं. सो हे चॅलेंज जे आहे ते तुमच्या फायद्यासाठी आहे, तुमच्या प्रगतीसाठी आहे, तुमच्या वर्दीसाठी आहे, लक्षात ठेवायचं.
समजलं? सो ज्या ज्या मुलांनी मला मेसेज केले त्या त्या मुलांनी मी अशाच पद्धतीने सांगितलं की मला 40 मार्क पाहिजेत, मला 80 मार्क पाहिजेत, मला 42 मार्क पाहिजेत लेखीसाठी आणि फिजिकलसाठी वेगवेगळ्या पद्धतीनं. सो ज्यांनी ज्यांनी मार्क पडले त्यांचं त्यांचं सिलेक्शन झालं लक्षात ठेवायचं. त्यामुळं जे जे मुलं अजून पण सांगतोय आपल्याला सिरियसली घेत नसतील त्यांना सांगतोय सिरियसलीपणा घ्या. हा सगळा जो विषय आहे तो तुमच्यासाठीचा लक्षात ठेवायचं. आणि येणाऱ्या एक महिन्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी स्टॉप होतील. 2022-23ची पोलीस भरती ओव्हरऑल क्लोज झाली, ओव्हरऑल क्लोज झाली, संपली, संपलं, सगळं संपलं. समजलं काय म्हणतोय? आणि पहिलं सत्र मुंबईचं लवकरात लवकर सुरू होईल ट्रेनिंगसाठी, प्रशिक्षणासाठी. पहिले सत्र जे फ्रेश मुलं आहेत, पहिल्या मेरिटमध्ये बसलेली, त्यांचं मात्र पहिलं सत्र हे लवकरात लवकर सुरू होणार आहे. नंतर अटकतात ती वेटिंगवाली मुलं, दुसरी लिस्ट, तिसरी लिस्ट, वेटिंगवाली मुलं एक एक वर्ष, दीड दीड वर्ष लागतोय. 2021चे मुलं अजूनसुद्धा लिस्ट लागत आहेत, 2021ची मुलं अजूनसुद्धा लिस्ट लागत आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे काही मुलांचा असा प्रश्न होता की एक वर्षामध्ये वेटिंग कमीत कमी एक वर्षामध्येच घेतात, नंतर घेत नाही, नवीन पोलीस भरती पडून घेत नाही. तर वारंवार मी मिटिंग केलेल्या आहेत. 2021च्या पोलीस भरतीमध्ये 8,000 मुलांचं नेतृत्व मी करत होतो. जे काय IPS अधिकारी वगैरे होते किंवा ज्यांच्याकडे 2021चे प्रमुख होते त्याच्याबरोबर जवळजवळ 3 ते 4 मिटिंग मी स्वतः झालेले आहेत, प्रमुख मी होतो. तर मला माहिती आहेत सगळे नियम. 2015पासून किंवा त्याच्या आधीपासून जे भरती आहेत 2012च्या आधी तेव्हापासून गायडन्स करतोय मुलांना, मुलींना. त्यामुळे सगळे रूल्स, सगळे JR असतील, सगळ्या सुधारणा असतील, पहिली, दुसरी, तिसरी, सगळी तोंडपाठ आहे, सगळ्या तोंडपाठ आहेत. त्यामुळं विद्यार्थ्यांबरोबर सगळ्या गोष्टी सांगत असताना वारंवार त्या गोष्टी न सांगता तुमच्यापर्यंत कमी वेळामध्ये जेवढं जास्त मार्गदर्शन करता येईल, जेवढं जास्त मोटिवेशन करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी करतोय प्रामाणिक. त्यामुळे एक गोष्ट सांगतोय, शेवटचे 20 दिवस राहिलेत, 15 दिवस पकडा, 20 दिवस पकडू नका, 15 दिवस पकडा, म्हणजे अभ्यास जास्त प्रमाणात होईल. शेवटच्या 5 दिवसामध्ये अजून तुम्हाला मिळाले तर अजूनसुद्धा तुमचं चांगलं होईल, तुम्हाला 2-4 मार्क जास्त पडतील याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं बी पॉझिटिव्ह सर्वांना सांगतोय, आत्ता नाही तर कधीच नाही. ही वेळ जर परत गेली, हा 15 दिवस, ह्या 20 दिवसाचा पिरियड जर परत गेला तर लक्षात ठेवायचं परत 1.5 वर्ष तुम्हाला वाट बघावी लागणार. आणि तदनंतर तुम्हाला त्या वेळेची किंमत कळेल की सर वारंवार सांगत होते की आमच्यामध्ये एवढी स्पर्धा आहे, तर मी ऐकलो नाही, माझ्यावरती ही वेळ आली, आता मात्र ठेच लागलेली आहे. मग सुरुवात करणार, 1.5 वर्ष जाणार. काही मुलं शेवटच्या टप्प्यात आहेत, वयवाढीचा विषय आहे प्रलंबित, अजून सुद्धा त्याच्यावरती शासन निर्णय यायला नाही आहे. मग तुम्ही ठरवायचं की अधांतरित राहायचं, वेटिंगला राहायचं, की स्पर्धेतनं बाहेर पडायचं, की सरांचं ऐकायचं आणि मोटिवेशन व्हायचं, मोटिवेट व्हायचं आणि वारंवार अभ्यास करायचा, लेखी करायचा, ट्रिक्स करायच्या, ट्रिक्स पद्धतीने अभ्यास करायचा. अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळं एक विनंती करतोय की सर्वांना शेवटची संधी आहे, लक्षात ठेवा. ही ससं समजायचं आणि 80+, 85+, 90 मार्क घेऊनच दाखवायचे आणि मला मेसेज करायचा हक्कानं की सर तुम्ही सांगितलं होतं आणि मी मेसेज केला आहे तुम्हाला, मी 80 मार्क घेऊन दाखवलेत, मला काहीच येत नव्हतं तरीसुद्धा मी मोटिवेट झालो आणि मी अभ्यास केला, मी अशा पद्धतीने ट्रिक्स तयार केल्या त्याच्यावरती आणि मी एवढे मार्क घेऊन दाखवलं आणि मला फायनल सिलेक्शन झाले. समजलं? सो सर्व विद्यार्थ्यांना, जे काही आदरणीय विद्यार्थी असतील, पालक असतील, त्यांनासुद्धा तुमच्या पाल्याकडे लक्ष ठेवा. शेवटच्या टप्प्यामध्ये आपण आहोत याची नोंद घ्या. तो कुठं जातोय, कुठलं काय करतोय, किती अभ्यास करतोय याच्याकडे लक्ष ठेवा. अजून पण सांगतोय, काही मुलांचे काही पालकांचे भ्रम आहेत. माझं पोरगं जबरदस्त पळतंय, माझं पोरगं जबरदस्त 100 मीटर मारतंय, माझा मुलगा 100 मीटर सॉरी शॉर्टपुट हा आउट ऑफ टाकतोय, झालं माझ्या पोरगे सिलेक्शन. नाही, चुकीचं आहे. ग्राउंड 50 मार्क, लेखी 100 मार्क, दुप्पट आहे. त्यामुळं मुलगा वारंवार बाहेर पडत असतोय. खूप शेकडो आणि हजारो मुलं मी बघितलेत की ग्राउंडला मार्क जबरदस्त आहेत, 33-34 वय झाले, अजून पण आउट ऑफ मारतात, शेवटची संधी आहे, पण लेखीचा मात्र काही संबंध नाही आहे. त्याच्यावरती वारंवार ते वेटिंगला पडलं, स्पर्धेतनं कधी कधी बाहेर पडलं आणि आता पूर्णपणे बाहेर पडण्याच्या वेळेवर आलेले आहेत. अशी हजारो मुलं मी बघितलेले आहेत. समजलं का? सो विनंती करतोय, शेवटच्या टप्प्यात आहात, पॉझिटिव्हिटी ठेवा, अभ्यास चांगला करा, आत्मविश्वास, संयम, जिद्द, चिकाटी सगळ्या गोष्टी पाळा आणि ह्या 15-20 दिवसांमध्ये जीवाचं रान करा आणि मार्क मोठ्या प्रमाणात घेऊन येणाऱ्या काही दिवसांमध्ये वर्दीवरती उभा राहा. पुढच्या गणपतीला तुम्ही गणपती बंदोबस्तला असणार आहे मुंबईला आणि ही गोष्ट एवढी सोपी नाही, लक्षात ठेवायचं. ज्यांनी मिळवलं त्यांना विचारा की तो आनंद काय असतोय, ती कसम पिरियड काय असतात, ते ट्रेनिंगचे दिवस काय असतात, ते जॉईनिंगचे दिवस काय असतात, पहिला बंदोबस्ता पहिला दिवस काय असतो, ते त्या मुलांना विचारत तर काय असतं. समजलं? सो इथेपर्यंत जायचं असेल तर तुम्हाला विनंती करतो की लेखीला काहीच दिवस राहिलेत, त्यामुळं बी अलर्ट. सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा असतील. येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्ही सुद्धा वर्दी असणार याची नोंद घ्यायची आहे. सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून मुलामुलींना खूप खूप शुभेच्छा असतील. अजिबात टाइमपास करू नका. काय प्रॉब्लेम असेल लेखी संबंधात तरीसुद्धा पर्सनली हक्कानं टेलिग्रामला मेसेज करा. टेलिग्रामवरती लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याच पद्धतीनं व्हॉट्सअप ग्रुपची सुद्धा लिंक ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही जॉईन करायची आहे. ओके, शेवटच्या टप्प्यामध्ये आहात, सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि चॅनलवर नवीन असाल तर एक विनंती करतोय की हक्कानं तुमच्याकडे ह्या गोष्टी सांगतोय आणि हक्कानं एक सबस्क्राईब मागतोय. 25,000 टप्पा फक्त 150 सबस्क्रायबर बाकी आहेत. तुम्ही जर आत्ता सपोर्ट केला तर 100% आम्ही पण आनंदोत्सव साजरा करू. 25,000चा टप्पा हा माझा पूर्ण होईल, त्यामुळे कळकळीची विनंती करतोय, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा. मी तसं थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.